जो अर्थसंकल्प मांडलो गेलो, त्या अर्थसंकल्पात मच्छीमारांका जो अंमलबजावणी कक्ष असा त्याच्यासाठी काहीच तरतूद केली नाही. काही तरतूद नसान की आत्ता अशी चर्चा की मालवणच्या माजी नगरसेवकान एक लोखंडी LED प्रशासन नेट हाडलेली आहे, त्याच्यावर BJPचे काय अंकुश ठेवतले काय ना, म्हणून ती तरतूद केलेली नाही किंवा मग पदा कमी असत, गस्ती आता 2 वर्ष ऐकतो, गस्ती येता, गस्ती येता, गस्ती येता, रत्नागिरी गेली पण हय अजून इली नाही, रत्नागिरी गेली पण तेवढं ती बोटी पकडणार नाही. बोटी पकडता तर वारंवार आम्ही आयुक्तां साहेबांकडे नेऊन दाखवले की किनाऱ्याखाली LED चालू होते. मग ह्या काय की मच्छीमारांका वाऱ्यावर सोडतोय. आणि जेवढा वादळात किंवा मच्छीमारांका जेवढा उद्धव साहेबांनी सहकार्य केला ह्या सगळ्या जनतेक माहिती आहे, लोकांका माहिती आहे, तेवढे BJP आमचो आरोप हा की BJP मच्छीमारांका वाऱ्यावर सोडता आणि येणाऱ्या काळात मच्छीमार ह्याचं उत्तर तांकां देतील.